नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, दररोज वेगळ्या विषयाकडे घेऊन जातो मी तुम्हाला. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये एक पत्रकार परिषद पार पडली आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उपसचिव, महिला युवा सेनेच्या उपसचिव मनीषा वाघमारे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये खूप काही गंभीर आरोप केले आहेत. आता कोणत्याही विभागावर आरोप केले आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहेत, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, आज पत्रकार परिषद पार पडली, तुमची पत्रकार परिषद घेतली शहरामध्ये आणि तुम्ही गंभीर आरोप केलेत, 9 जणांवर तुमचे आरोप आहेत. नेमकं कोणत्या विभागावर आणि काय कागद कशाच्या हातात आहेत, नेमकं काय प्रकरण आहे?
हे प्रकरण आहे, मी 9-8 गट शिक्षण अधिकारी तसेच एक शिक्षण अधिकारी असे मी 9 लोकांवर आरोप केलेले आहेत. आरोप करण्यामागचं कारण हे होतं की शालेय गणवेश जे स्काउट गाईडचे युनिफॉर्म आले होते शिवण्यासाठी, त्याच्यात महाराष्ट्र शासनाचा सरळ GR आहे ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे स्थानिक पातळीवर हे महिला बचत गटाकडून काम करण्यात यावं, परंतु हे कुठल्याही प्रकारचं स्थानिक पातळीवर काम न करता पूर्णपणे 1 कोटी 20 लाखाहून अधिकचं काम यांनी सोलापूर जिल्ह्याला देण्यात आलेलं आहे. तर मी त्या संदर्भात शिक्षण अधिकारी तसेच 8 गट शिक्षण अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिले, विनंती केलेली आहे जिल्हा परिषद ZPCOना. त्याबद्दल मी त्यांची 24 ऑक्टोबर रोजी त्यांची मी जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी घोष सरांना भेटून त्यांना मी हे सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर 4 तारखेला मी लेखी तक्रार दाखल केलेली होती. जेव्हा माझी लेखी तक्रार किंवा मी ज्यावेळेस 24 ऑक्टोबरला मी सरांना भेटले, त्याच्यानंतर 30 तारखेला शिक्षण विभागाने बैठक घेऊन त्याच्यामध्ये असं सांगितलेलं की आम्ही सगळं हे काम जे आहे ते आम्ही मुख्याध्यापकांथ्रू दिलेलं आहे. परंतु त्याच्या अगोदर मी काही डॉक्युमेंट्स पुरावे जमा केलेले होते, ज्याच्यामध्ये मी काही शिक्षकांना कॉल केलेला होता, काही केंद्रप्रमुखांना कॉल केलेला होता की कशा प्रकारे वाटप चालू आहे. तर पहिल्या सुरुवातीला आम्हाला सांगण्यात आलेलं होतं हे वाटप महिला बचत गटांना देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 2 दिवसांना असं कळालं की हे सर्व काही काम सोलापूर जिल्ह्यात देण्यात आलं होतं. आणि पहिलं ह्यांनी काय केलं की सगळ्या शाळेंना एक पत्र पाठवलं, ज्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की 5000 किमतीपेक्षा अधिकची मजुरी होत असेल तर स्थानिक बचत गटाकडून दरपत्रक मागवण्यात यावं आणि ते बचत गटाला घेऊन येऊन केंद्र तालुका च्या ठिकाणी त्याचं कापड कापून घेऊन जाण्यात यावं, असं त्यांनी स्वतः स्पष्ट पत्र काढलेले आहेत हे. तर याच्यानंतर यांनी दुसरं पत्र काढलं की यांनी असं काढलं की कोणतीही शाळा याच्यासाठी केपेबल नाहीये मुख्याध्यापक की त्यांनी स्थानिक पातळीवर हे काम करून घेतील, म्हणून हे अशा प्रकारचे सर्व पत्र काढले होते यांनी. जेव्हा मी आरोप लावला त्याच्यानंतर ह्यांनी पूर्ण पलटी मारली, त्याच्यावरून हे सगळे पत्र गायब केले आणि याच्या बदल्यात त्यांनी सांगितलं की मुख्याध्यापकांनी हे कामं केलेली आहेत, आम्ही केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापकांथ्रू हे वाटप झालेलं आहे, गट शिक्षण अधिकारी किंवा शिक्षण अधिकाऱ्यांना ह्याच्याबद्दल काहीही कल्पना नाहीये आणि हे वाटप केंद्रप्रमुख. त्याच्यानंतर जेव्हा चौकशी समिती बसली तेव्हा त्यांना मी विचारणा केली की 80 गट केंद्रप्रमुख आहे, तर 80 केंद्रप्रमुखांपैकी तुम्ही कोणत्याही एका केंद्रप्रमुखांना बोलवा जे म्हणतील की आम्ही मुख्याध्यापकांना कपडा वाटप केलेला आहे. तर ह्यांनी 2 वेळेस कोणत्याही केंद्रप्रमुखाला बोलवलं नाही. जेव्हा मी असं म्हटलं की मी केंद्रप्रमुख आल्याशिवाय उठणार नाही इथून, त्याच्यानंतर त्यांनी एक केंद्रप्रमुख बोलवले होते. त्या केंद्रप्रमुखांनी स्पष्ट चौकशी समितीमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा आम्ही कापड पाहिला नाही, आम्हाला ह्यांनी सह्या करायला लावल्या, आम्ही सह्या केल्या.
म्हणजे हे की नेमकं काम गणवेश वाटप न करता हे पैसे उचललेत असा काय आरोप आहे का?
नाही नाही, हे काम गणवेश वाटप केल्याबद्दलचं नाही, हे शिवायचं काम होतं, गणवेश शिलाईचं काम. शासनाने कापड दिलेला होता स्काउट गाईडचा आणि ह्याचं शिलाईसाठी एका गणवेशासाठी 100 रुपये रोजगार होता महिलांसाठी. तर हा रोजगार त्यांनी कुठल्याही प्रकारचं कोणत्याही महिलेला न देता पूर्ण हे शासनाचे कपडे आलेला होता शासनाकडून.
मग कुठून आणले ते कपडे? मग कपडा कुठे आहे ते आता?
हा पूर्ण कपडा सोलापूर जिल्ह्यात आहे, यांनी कठारे गारमेंटला दिलेला आहे.
म्हणजे इकडे इकडे द्यायला पाहिजे होता का ते?
हा, इथे मध्ये याच्या हा शासनाचं स्पष्ट असं मत होतं की शासनानं GR मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, संबंधित शाळा व्यवस्थापन स्तरावर स्थानिक शिलाई कारागीर यांची निवड करावी व सदर कारागिरांच्या माध्यमातून स्काउट गाईड विषयास अनुसरून गणवेशाची शिलाई पूर्ण करण्यात यावी.
त्याचे काय अटी वगैरे काय आहेत का त्याचे?
हा प्राधान्य देण्यात यावं, हा स्पष्ट उल्लेख आहे GR मध्ये.
म्हणजे स्थानिकांना प्राधान्य देण्यात यावं, कारागिरांना.
आणि ह्याचा उद्देशच हा होता की स्थानिक लेवलला रोजगार निर्मिती व्हावी.
मग आता तुमची आजची पत्रकार परिषद नेमकं काय म्हणायचं होतं तुम्हाला?
माझं म्हणणंच हे आहे की एकतर धाराशिव जिल्हा आपला दुष्काळग्रस्त जिल्हा, इथे रोजगाराच्या कुठल्याही प्रकारच्या संधी उपलब्ध नसताना इथं तुम्ही बघत असाल MIDC मध्ये किती उद्योग चालू आहेत, किती लोकांना कामं भेटतात. इथं आज सगळी लोक पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतर झालेले आहेत कामासाठी आणि एवढा मोठा रोजगार आलेला असताना तुम्ही जिल्ह्याच्या बाहेर कसं काय रोजगार लावू शकता? तर तुम्हाला अधिकार काय आहे माझ्या जिल्ह्यात काम करायचा? गट शिक्षण अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना जर तुम्ही माझ्या जिल्ह्यात 10%, 20%, 30%, 40%, 50% काहीच रोजगार ठेवत नाही, A to Z 100% total रोजगार तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यात देता.
तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करताय.
मी भ्रष्टाचाराचा आरोप यासाठी करते कारण टोटल शाळा आहेत 1113 शाळा आहेत. तर मला सांगा तुम्ही की 1113 शाळांना मुख्याध्यापकांना एकदाच भेटले का? एकच गारमेंट सापडलं का त्यांना? कसं काय म्हणजे 1113 लोकांना एक गारमेंट कसं काय सापडू शकतो? मी काय म्हणते 2, 4, 5, 6 तरी कसं काय भेटू शकत नाहीत? म्हणजे हे कुठल्याही प्रकारे कुठल्याही मुख्याध्यापका थ्रू गेलेलं नाहीये. हे मी स्पष्ट आरोप करते की हे गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यामार्फत एक खट्ट्या कपडा पूर्ण जिल्ह्याचा एकदाच गेलेला आहे.
किती लोक जबाबदार असतील?
याला 9 लोक जबाबदार आहेत, 8 गट शिक्षण अधिकारी, 8 तालुक्यांचे आणि 1 शिक्षण अधिकारी.
बरं.
यांनी काय केलं की छोटे छोटे लोकांना कामं दिले तर त्यांच्याकडनं 100 लोकांकडनं टक्केवारी घेण्यापेक्षा एकदा टक्केवारी येते, एकदाच एक खट्टा एकाच लोकांकडनं. अशा प्रकारे हे ह्यांचं काम झालेलं आहे आणि याच्यातून नुकसान आहे, जिल्ह्याचं नुकसान आहे, महिलांचं नुकसान आहे. रोजगारावर आज तुम्ही इथं जिल्ह्यात
तुमच्याकडे काय पुरावा असं तुम्ही टक्केवारीचा शब्द वापरला तर?
हा टक्केवारीचं मग तुम्ही स्पष्टीकरण द्यावं, का दिलं 1113 शाळेंचं एकाच लोकांना एकाच व्यक्ती कसं काय भेटला, त्याचं स्पष्टीकरण द्या ना तुम्ही. GRचं तुम्ही उल्लंघन करताय, GRचं उल्लंघन करण्या इतकं तुम्ही जर यांनी इलेक्शनचं आणि आचारसंहितेचा पूर्णपणे फायदा घेतलेला आहे. इलेक्शन आचारसंहितेमध्ये हा सगळा कारभार निपटवला यांनी.
तुमची काय भूमिका आहे आता पुढे, मग तुम्ही काय करणार आहात?
माझी ही भूमिका आहे, मी घोष सरांना म्हटलेलं आहे, ZPCO सरांना की याच्यावर तुम्ही कठोर कारवाई केली जावी, याच्यात जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा आणि जर का सरांनी याच्यावर कारवाई केली नाही तर मी वरिष्ठ पातळीवर मी लोकायुक्तमध्ये जाईल, तसेच सचिवांना मी भेटेल, मी मुख्यमंत्र्यापर्यंत पण जायला कमी करणार नाही. कारण सध्या तुम्ही पाहताय जर 1,500 लाडकी बहीण व्यवसाय टाकू शकते तर तुम्ही आमचे व्यवसाय बंद करताय का इथले जिल्ह्यातले? तर मला वाटत नाही की याला कुणीही मुख्यमंत्री साहेब असतील किंवा बाकी कुणीही असल्या चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देतील. त्यांनाही आता एवढी त्यांनी योजना राबवत आहेत तर त्यांचा काम आहे की मग आम्हाला पण न्याय द्यावा, आमच्या जिल्ह्यातला रोजगार कुठेही बाहेर जाता कामा नये आणि ज्याला हे कारणीभूत लोक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की एक पण आमच्याकडे जिल्ह्यात आपल्या गारमेंट नाहीये का, महिला काम करणारे नाहीये का? म्हणजे ह्याच्यावर विश्वास बसेल का कुणाचा की एक पण नाही का? म्हणजे मी काय बोलते, तुम्ही 1-2 लोकांना पण नाही दिलं, कसं काय नाही दिलं? म्हणजे हे काय झालं, सगळं मिलभगत काम झालंय. आणि मी एकत्रितपणे मी सरांना पण म्हणलं होतं हे संगम मताने झालेलं काम आहे. आणि वेळोवेळी विशेष म्हणजे तुम्ही आज जर 8 गट शिक्षण अधिकाऱ्यांना वेगवेगळी पत्रकार जर तुम्ही त्यांच्या बाईट घेतल्या तर तुम्हाला स्वतःला कळेल की 8 गट शिक्षण अधिकारी प्रत्येक वेळेस वेगवेगळी उत्तर देतात. मी सांगते, तुम्ही आज इथून माझ्याकडून गेला की पहिलं तर घ्या ते धाराशिव जिल्ह्याचे जे आहेत, तालुक्याचे जे आहेत गट शिक्षण अधिकारी, त्यांची पहिली मुलाखत घ्या. तुम्हाला त्यांच्यातच तुम्हाला 5 मिनिटात दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल की म्हणजे त्यांनाच उत्तर काय द्यायची ती माहिती नाही. ती एकदा म्हणतात की सोलापूरच्या कठारे गारमेंटला दिले ते बचत गटांना देणार आहेत, म्हणजे इथला बचत गटाचं काम सोलापूरला देणार आणि सोलापूरची लोक परत धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना बचत गटांना काम देणार, म्हणजे काय लॉजिक आहे का याला? म्हणजे तुम्ही यांचं म्हणाले की सोलापूरचे लोक बचत गटांना देणार, म्हणजे हे चुकीचं आहे एकदम आणि अत्यंत चुकीचं आहे. एकदा बोलतात कळंबचे गट शिक्षण अधिकारी बोलतात की आचारसंहिता चालू आहे, आणखी वाटप नाहीये, केंद्र प्रमुखांकडे वाटप दिलेलं आहे, आणि नंतर तुम्ही अहवालामध्ये असं देताय की तुम्ही आधीच वाटप केलं होतं. म्हणजे तुमच्या बोलण्यात तर तारतम्य असलं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी एक तरी वाक्य सारखं आलं पाहिजे तुमचं.
तुमची काय भूमिका आहे मग?
माझी ही भूमिका आहे, याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी घोष सरांनी लक्ष द्यावं आणि याच्यामध्ये अशा प्रकारचं जिल्ह्यावर अन्याय होणार नाही आणि अशी धाडस परत कुणी करणार नाही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे भ्रष्टाचार करायचं. त्याच्यासाठी तुम्ही एक लोकांना या लोकांना कडक कारवाई करून ते एक काय बोलतात एक असं हे करून द्या की आयडियल की बाबा ह्याच्यानंतर अशा प्रकारचा जिल्ह्यावर अन्याय होणार नाही. कायदेशीर लढाईमध्ये मी काय कोर्टात जाणार नाहीये, कोर्टात जाणे इतका वेळ कुणाकडे नाहीये. न्याय यांना वाटेल 2 वर्ष 4 वर्ष, मी बिलकुल नाही, मी लोकायुक्तमध्ये जाणार आहे. कारण लोकायुक्ताची तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की लोकायुक्त खूप छान प्रकारे कॉपरेट करून प्रकरणं लवकरात लवकर मार्गी लावतात.
अच्छा, बघा, मनीषा वाघमारे यांनी शिक्षण विभागामध्ये जे भ्रष्टाचार केलेला आहे असा आरोप केला आहे, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे.
हां.
विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 17 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.